राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. रब्बी हंगामातील आतापर्यंत फक्त सहा टक्केच पीक कर्ज वाटप, बँकांची उदासीनता तर शेतकऱ्यांच्या मुळावर अनावश्यक कागदपत्रांची होते मागणी. वाढत्या खतांच्या किमतीमुळे शेतकऱ्यांच्या खिशाला झळ, शेतकऱ्यांमध्ये नाराजी तर रब्बी हंगामाच्या तोंडावर शेती करणे झालं शेतकऱ्यांना अवघड. कर्ज भरणाऱ्यांकडे पाठ, आश्वासन पूर्ण होण्याची वाट, प्रतीक्षा कर्जमाफीची. दोन लाखांच्या वरील शेतकरी कर्जमाफीपासून वंचितच. केंद्रीय कृषी मंत्री आले आणि तोंडाला पाने पुसून गेले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच. मोदी सरकारचा कांदा तांदळासंबंधीचा धोरण सर्वाधिक वादग्रस्त ठरलेला आहे. केंद्र सरकारच्या जाळ्यात आणि मळ्यातील भूमिका तांदळासह कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कडेलोट केलेला आहे, तर निर्यात मूल्याचा निर्णयावर शेतकरी नाराज झाला. बारदाना अभावी जिल्ह्यातील हमीभाव केंद्रावरील सोयाबीन खरेदी आठ दिवसापासून झाली ठप्प. शेतकऱ्यांची गैरसोय, शेतमाल घेऊन आलेल्या वाहनाची भाडे शेतकऱ्यांनाच. वेळ पैसा वाचणार, फवारणीच्या ड्रोनला चार लाख रुपये अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना होणार फायदा. अचूक क्षेत्रात कमी खर्चामध्ये फवारणी होणार. छत्रपती संभाजीनगरमधील कीटकनाशक फवारणी आणि करताना बऱ्याचदा शेतकऱ्यांना विषबाधा होण्याचा धोका असतो. एवढेच नव्हे तर सर्पदंशालाही सामोरे जावे लागतात. शेतकऱ्यांच्या या त्रासातून मुक्त करण्यासाठी ड्रोन फवारणीचा उत्तम असा पर्याय आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसाही वाचणार आहे. तर ड्रोन खरेदीसाठी शासनाने आता शेतकरी उत्पादक कंपन्यांना चार लाखापर्यंत अनुदान देण्याची सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांसंबंधी राष्ट्रीय बँकांचा हात आखडता, रब्बी हंगामासाठी बेचाळीस टक्केच कर्ज वितरण, जिल्हा मध्यवर्ती बँकेची आघाडी, वीस हजार शेतकऱ्यांना मिळणार याचा लाभ. लातूर जिल्ह्यातील बळीराजा आणि बी बियाणे खते खरेदीसाठी आर्थिक चणचण भासू नये आणि त्याला हंगामी पीक द्यावे म्हणून पेरणीच्या कालावधीत बँकाकडून शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा केला जात आहे. यंदाचा रब्बी हंगामासाठी आतापर्यंत केवळ बेचाळीस टक्के कर्ज वितरण करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकांचा आपला आखडता हात कायम ठेवल्याचं पाहायला दिसून येत आहे, अशी माहिती आपल्याला पाहायला भेटत आहे. बारदाना अभावी जिल्ह्यातील हमीभाव केंद्रावरील सोयाबीन खरेदी आठ दिवसापासून झाली ठप्प. शेतकऱ्यांची गैरसोय, शेतीमाल घेऊन आलेल्या वाहनाचे भाडे शेतकऱ्यांना द्यावे लागणार. तेव्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत निर्णय, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे नेमकं काय म्हणाले सविस्तर माहिती. कर्जमाफीबाबतचा निर्णय थोडाफार मागे पुढे होईल. आर्थिक स्थिती बरी झाल्यावरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावर चार ते सहा महिन्यामध्ये निर्णय घेतील असं वक्तव्य राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेलं आहे. ladki bahin Yojanaमुळे सरकारच्या तिजोरीवरील ताण आलेला असल्याची कबुली राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. राज्याचा आर्थिक स्थिती सुधारल्यानंतरच राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय होईल असं आश्वासन देखील कोकाटे यांनी दिलेलं आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय सहकार विभागाकडे येत असतो, कृषी खात शेतकऱ्यांच्या खात्याकडे नाही, परंतु यावर माहिती मागवण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. ladki bahin योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवर आता थोडा बोजा पडलेला असताना राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली झाली, वाईट नाही, त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय थोडाफार मागे पुढे होईल. आर्थिक स्थिती बरी झाल्यानंतरच मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस या दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावर चार ते पाच महिन्यामध्ये निर्णय घेतील, अशी माहिती आपल्याला माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांना बदलत्या पीक पद्धतीचा महत्त्व पटवून द्या, विजय वडेट्टीवार कृषी विभागाच्या बैठकीमध्ये दिले निर्देश. पालुंदरातील शेतकऱ्यांचे तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचं धानाचे चुकारे अडले, शेतकरी अडचणीत, व्यवहार झाले प्रभावित, तर उधारी कोणी देईना. नऊ वर्षामध्ये रेशन हवे की नाही? सावधान, रेशन कार्ड धारकाला मोबाईल लिंक नसल्यास धान्य पुरवठा आता होणार बंद. शेतकऱ्यांना लागली कर्जमाफीची आतुरता, पिकवलेला माल घरातच, शेतीमाल मातीमोल भावामध्ये विक्री. निवडणुकीच्या काळात कर्जमाफी करण्याची घोषणा केलेली होती, परंतु आतापर्यंत कर्जमाफी झालेली, सोबतच पिकवलेल्या मालाला बाजारात किंमत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना कवडीमोल भावामध्ये माल विकावा लागत आहे. आता शेतकरी कर्जमाफी कधी होणार व सरकार कर्जमाफीची घोषणा कधी करणार याकडे परिसरातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शेतकऱ्यांना थोडाफार पिकवलेला माल घरात आला असताना त्याला बाजारपेठेमध्ये तरी तसेच मातीमोल भावामध्ये विकावा लागत असलं शेतकऱ्यांना रब्बी पिकाची पेरणी करण्यासाठी आहे तो शेतीमाल मातीमोल भावामध्ये विकून टाकावा लागत आहे. त्यामध्ये सरकार आणि विरोधकांना अनेकदा कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं आहे. शेतकऱ्यांना आता कर्जमाफी कधी होती त्यावर शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मारेगावमध्ये दहा दिवसामध्ये सत्तावन्न हजार क्विंटल कापसाची झाली आवक, कोट्यवधींची उलाढाल वाढली. छाननीनंतर दोन लाख लाडक्या बहिणींना ठेंगा, शासकीय अंदाज निवडणुकीमुळे सरसकट लाभ आता निकषाच्या अंमलबजावणीवरच मिळणार लाडक्या बहिणीला पैसे. पाचोरामधील कापसाची विक्रमी खरेदी, सीसीआयकडे तात्पुरते केंद्र वरखेडीला पस्तीस दिवसामध्ये पंचेचाळीस हजार क्विंटल खरेदी, पाचोऱ्यातील केंद्र पुढील दहा दिवस बंद. नऊ वर्षामध्ये तुम्हाला रेशन हवं की नको? गैरसोय टाळण्यासाठी मुदतीमध्ये रेशन कार्डला आधार लिंक करावे. व्यापाऱ्यांऐवजी आता देवळा बाजार समितीचा कारभार, कांदा उत्पादकांना पेमेंट, प्रशासनाच्या निर्णयाचं शेतकरी वर्गाकडून स्वागत, तर स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती. राज्यामध्ये एक लाख ऐंशी हजार सौर कृषी पंप मिळाले, तर मागील त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या अंमलबजावणीला गती आली असून डिसेंबर महिन्यामध्ये दररोज सरासरी आठशे चौवेचाळीस पंप राज्यात बसवण्यात आलेले आहेत, अशी माहिती महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली.
ladki bahin योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांचा घास विरवला. विधानसभा निवडणुकीवेळी ladki bahin Yojana पुढे पाच वर्षे सुरू राहील असे आश्वासन देण्यात आलेले आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे, पण त्यामध्ये राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्याचं समोर येत आहे. काँग्रेस राज्याचे सरकारच्या आर्थिक धोरणावर ताशेरे ओढलेले आहे. तिजोरीवर आर्थिक बोजा वाढला असताना राजकोषीय तूट दोन लाख कोटी रुपये गेल्याचं समोर आलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न आता लांबणीवर पडलेला आहे. दरवर्षी दहा लाख हेक्टरसाठी मोफत तेलबिया बियाणे मिळणार. शिवराज सिंग चौहान उत्पादन वाढवण्यावर भर देणार. शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी केंद्रासमोर आत्मदहनाचा प्रयत्न, खरेदीस होत असलेला विलंबाचा परिणाम. शेतकरी हितासाठी वेगवेगळे उपक्रम कृषी संवाद कार्यक्रमामध्ये केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांचे प्रतिपादन. लाडकी बहीणमुळे तिजोरीवर पडलाय ताण, शेतकरी कर्जमाफीचा सहा महिन्याची कृषी मंत्र्यांची pik vima बनावट अर्जदारावर होणार आता कारवाई. pik vima संदर्भातील अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही, मात्र अशा बनावट अर्जावर निश्चित कारवाई करण्यात येईल. अशी प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना गुन्हे दाखल करण्याचा अधिकार असून त्यांना तसे निर्देशही देण्यात आलेले आहे. ladki bahin योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना अन्य योजनेचा लाभ घेता येणार नाही, हा राज्य सरकारचा नियम आहे. तर त्यानुसार नमो किसान सन्मान योजनेचा लाभ घ्यायचा किंवा नाही हे महिला शेतकऱ्यांना ठरावे असे मंत्री कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. रब्बीचा पेरा एक्क्याण्णव टक्के मक्का, हरभरा, गव्हाचे क्षेत्र वाढले. ज्वारीची पेरणी शहात्तर टक्क्यावरच थांबली. सूक्ष्म सिंचन योजनेमध्ये निधीचा दुष्काळ, पावणे दोन लाख शेतकरी अनुदानापासून वंचित. नाशिकमधील प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन योजनेच्या लाभापासून राज्यातील पावणे दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांचं वंचित राहावे लागणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडे दोन हजार तेवीस आणि चोवीस वर्षातील सातशे सोळा कोटींचं अनुदान रखडल्याने ही स्थिती निर्माण झाल्याचं कृषी विभागाचं म्हणणं आहे. कृषी विभागाच्या एका बैठकीमध्ये ही आकडेवारी समजल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी रखडलेल्या अनुदानाचा विषय केंद्रीय कृषी मंत्र्यांसमोर मांडण्याचा संकेत दिलेला आहे. पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा नियोजनपूर्वक वापर करून अधिकतम कृषी उत्पादक मिळवण्यासाठी केंद्र सरकार राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन योजना राबवत आहे. त्या अंतर्गतील केंद्राकडून साठ टक्के तर राज्य सरकारकडून चाळीस टक्के आर्थिक भार उचलला जात आहे. सूक्ष्म सिंचनाखाली क्षेत्र वाढवण्याची योजना मुख्य उद्देश आहे. हवामान बदलत्या हळदीला फटका, तर देशभरामध्ये पस्तीस हजार हेक्टरने लागवड कमी, उत्पादनामध्ये वीस टक्क्यापर्यंत घटीची शक्यता. शेतकऱ्यांना खात्यावर नुकसान भरपाईचं अनुदान तत्काळ जमा करा, अभिषेक लोटे यांची मदत पुनर्वसन मंत्र्यांकडे मागणी. दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये हिमायतनगर तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे तत्काळ जमा करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय पक्ष हिमायतनगर तालुका अध्यक्ष अभिषेक लोटे यांनी मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांच्याकडे निवेदन देऊन मागणी केलेली आहे.
ऑक्टोबरमध्ये महिन्यापासून आतापर्यंत विचार केला तर फेब्रुवारीमध्ये चार महिने जाणार आहेत. म्हणजेच किसान योजनेचा पुढील हप्ता नवीन वर्षाच्या पुढील महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये जारी केला जाऊ शकतो. सरकारच्या या हप्त्याला लाभ देशातील तेरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार आहेत. मात्र त्याची अधिकृत घोषणा सरकारने अद्यापही केलेली नाही. अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना केवायसी करून घ्यावे, अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांचं शेतकऱ्यांना आवाहन. अंबड तालुक्यातील पहिल्या टप्प्यातील सात हजार चाळीस शेतकऱ्यांना अनुदान खात्यावर जमा करण्यासाठी व्ही के नंबर घेऊन केवायसी करून घ्यावे. यानंतर टप्प्याटप्प्यानं सर्व शेतकऱ्यांच्या अनुदान मिळणार आहे, असे आवाहन अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांनी केलेलं आहे. अंबड तालुक्यातील नैसर्गिक आपत्ती अंतर्गत झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने बारा गावातील सात हजार चाळीस खातेदार यांच्या यादा अपलोड करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आता बारा गावांचा शेतकऱ्यांचा केवायसी नंबर तपासूनच अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना केवायसी करून घ्यावे, अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांचं शेतकऱ्यांना आवाहन. अंबड तालुक्यातील पहिल्याच टप्प्यातील सात हजार चाळीस शेतकऱ्यांना अनुदान खात्यावर जमा करण्यासाठी व्ही के नंबर घेऊन केवायसी करून घ्यावे. यानंतर टप्प्याटप्प्याने सर्व शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे, असे आवाहन अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये विमा योजनेकरिता एकूण सत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद होणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची माहिती. दरवर्षी दहा लाख हेक्टरसाठी मोफत मिळणार तेलबिया बियाणे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग यांनी केली घोषणा. महाराष्ट्रातील अपात्र लाडक्या बहिणीवर पहिलीच कारवाई, पाच महिन्याचे पैसे सरकारने घेतले माघारी, लाडक्या बहिणीला टेन्शन. एक हजार शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज, अकोला जिल्ह्यातील पांगरा आणि माना सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित सुरू. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना यंदा चार ते सहा महिन्यामध्ये कर्जमाफी होणार, माणिकराव कोकाटे यांची माहिती.